नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत सार्थ ज्ञानेश्वरी याचा मराठी अनुवाद, अध्याय आहे तिसरा आणि ओवी आहे एक ते शंभर. तर मंडळी, हा video संपूर्ण जरूर पहा, म्हणजे ज्ञानेश्वरी समजण्यास तुम्हाला या व्हिडिओचा उपयोग होऊ शकतो. तर चला सुरू करूया. ओम श्री परमात्मने नमः. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय तिसरा, कर्मयोग. मग अर्जुन म्हणाला, श्रीकृष्णा ऐका. देवा, तुम्ही जे काही बोललात ते मी चांगले ऐकले. श्री अनंता श्रीकृष्णा, तुमच्या मागील व्याख्यानाचा विचार करून पाहिला असता त्या ठिकाणी कर्म व त्याचा कर्ता हे उरतच नाहीत व हेच जर तुझे निश्चित मत असेल तर मग श्रीकृष्णा, अर्जुना तू युद्ध कर असे मला कसे सांगतोस? या मोठ्या घोर कर्मामध्ये मला घालताना तुला काही कसे वाटत नाही? अरे, तूच जर सर्व कर्माचा निषेध करतोस तर मग हे हिंसात्मक कृत्य माझ्याकडून तू का करवतोस? तर ऋषिकेशा, याचा तू विचार करून पहा की तू कर्माला मान देऊन माझ्याकडून ही एवढी मोठी हिंसा करवित आहेस, याचा मेळ कसा घालावा? श्रीकृष्णा, तूच असे असंबंध बोलू लागलास तर मग आमच्यासारख्या अजाण माणसांनी काय करावे? आता सारासार विचार जगातून पार नाहीसा झाला आहे असे म्हणेनास. अरे, याला जर हित सांगणे म्हणायचे तर मग भ्रम उत्पन्न करणारे भाषण याहून वेगळे ते काय राहिले? आता आमची आत्मबोधाची इच्छा चांगलीच पुरली म्हणायची. वैद्याने प्रथम रोग्याने काय खावे व काय खाऊ नये हे सांगून गेल्यावर मग त्यानेच जर रोग्यास विष दिले तर मग तो रोगी कसा वाचावा हे मला सांग बरे. आंधळ्याला जसे मुद्दाम अशा मार्गात घालावे की आधीच माकड आणि त्यात त्याला मादक पदार्थ पाजावा, त्याप्रमाणे तुझा हा उपदेश चांगला आम्हाला चांगला लाभला आहे. मला अगोदरच काही समजत नाही, शिवाय या भ्रमाने मला घेरले आहे. म्हणून कृष्णा, तुला सारासार विचार पुसला, पण तुझे एक एक पाहावे तो सर्व आश्चर्यच आहे. इकडे उपदेश करतोस आणि त्यात घोटाळ्यात घालतोस, तर तुझ्या उपदेशप्रमाणे चालावयाचे असा ज्यांचा विचार आहे त्यांच्याशी तू असे का वागावेस? आम्ही शरीराने, मनाने व जीवाने तुझ्या शब्दावर अवलंबून राहावे आणि तूच असे भलतेच करावेस तर मग सर्व संपले म्हणावयाचे. आता याप्रमाणे जर तू उपदेश करणार असशील तर मग आमचे चांगलेच कल्याण करतोस म्हणावयाचे. अर्जुन म्हणाला, आता येथे ज्ञान मिळा मिळण्याची आशा कशाची? ज्ञान मिळविण्याची गोष्ट तर खरोखरच संपली, पण यात आणखी एक असे झाले की माझे निश्चित असलेले विचार यामुळे गडबडले. त्याचप्रमाणे श्रीकृष्णा, तुझे हे चरित्र काही समजत नाही. कदाचित या निमित्ताने तू माझे मन पाहतोस की काय ते न कळे, अथवा तू आम्हाला फसवीत आहेस किंवा गूढार्थाने तत्त्वज्ञानच सांगितले आहेस हे विचार करून पाहिले तरी निश्चित असे काहीच समजत नाही. एवढ्याकरता देवा ऐका, हा उपदेश गूढार्थाने आम्हाला सांगू नकोस. महाराज, मला तो विचार माझ्या भाषेत मला समजेल असा सोपा करून सांगावा.
मी अतिशय मंद आहे, परंतु कृष्णा, अशाही मला चांगले समजेल असे एक निश्चयात्मक सांग. हे पहा, रोगाला हटवण्याकरता औषध तर द्यावे, पण ते औषध ज्याप्रमाणे अतिशय रुचकर आणि गोड ला गोड असावे त्याप्रमाणे सर्वार्थाने भरलेले योग्य तत्त्व तर सांगावे, पण ते असे सांगावे की जेणेकरून ते माझ्या मनाला निसंशय कळेल. देवा, तुझ्यासारखा मला आज गुरु मिळाला आहे, तेव्हा आज मी आपल्या इच्छेची तृप्ती का करून घेऊ नये? तू आमची आई आहेस, तर मग येथे भीड कोणाची धरायची? अहो, दैववशात कामधेनूचे दुभते जर प्राप्त झाले तर तशा प्रसंगी ते मागण्यास कमी का करावे? चिंतामणी जर हाताला लागला तर मग हवी ती वस्तू मागण्याची अडचण का वाटावी? आपल्याला हवे तसे का इच्छू नये? पहा, अमृताच्या समुद्राजवळ प्राप्त होऊन तेथे तहानेने तडफडत राहावयाचे, तर मग तेथेपर्यंत येण्याकरता केलेले श्रम कशाकरता करावयाचे? त्याप्रमाणे श्रीकृष्णा, अनेक जन्मी तुझी सेवा केल्यामुळे तू आज दैववशात जर हातात आला आहेस, तर मग हे परमेश्वरा श्रीकृष्णा, आपल्या इच्छेला येईल तसे तुझ्याजवळून मागून का घेऊ नये? देवा, माझ्या मनातील हेतू पूर्ण सफल होण्याची वेळ आली आहे. पहा, माझ्या सर्व मनोरथांचे जीवित सफल झाले. आज माझे पूर्व पुण्य यशस्वी झाले व माझ्या मनातील हे हेतू आज तडीस गेले. कारण अहो महाराज, सर्वोत्कृष्ट मंगलाचे स्थान आणि सर्व देवात श्रेष्ठ अशा देवा, तू आमच्या ताब्यात आला आहेस. म्हणून पहा, जसे लहान मुलाला स्तनपान करण्यास आईच्या ठिकाणी वेळ अवेळ अशी काही नसते, तसे हे कृपानिधी देवा, मी आपल्या इच्छेला येईल तसे तुला वाटेल ते विचारित आहे. तर मग परलोकी कल्याणकारक व इहलोकी आचरण्याला तर योग्य असे जे एक असेल ते एक मला निश्चित करून सांग, असे अर्जुन म्हणाला. अर्जुनाच्या या भाषणाने श्रीकृष्ण आश्चर्यचकित होऊन म्हणू लागले, अर्जुना, आम्ही तुला थोडक्यात मतलब सांगितला, कारण की निष्काम कर्मयोग सांगत असताना प्रसंगाने सहजच आम्ही ज्ञानमार्गाची व्यवस्था ज्या हेतूने स्पष्ट केली तो आमच्या प्रतिपादनाचा हेतू तू जाणला नाहीस, म्हणून उगीचच रागावला आहेस. तर आता ध्यानात ठेव की हे दोन्ही मार्ग मीच सांगितले आहेत. हे वीरश्रेष्ठ अर्जुना, ऐक, या लोकांमध्ये हे दोन्ही मार्ग माझ्यापासूनच प्रगट झालेले आहेत व ते मुळापासून तसेच चालत आलेले आहेत. त्यापैकी एकाला ज्ञानयोग म्हणतात व त्याचे आचरण ज्ञानी लोक करतात आणि त्याने ओळखीबरोबर परमात्म रूपाशी तन्मयता प्राप्त होते. दुसरा तो कर्ममार्ग समज, जेथे साधक लोक निष्णात होऊन परमगतीला पावतात, परंतु ते काही कालाने पावतात. हे मार्ग तर दोन आहेत, परंतु ते शेवटी एकाच ठिकाणी येऊन मिळतात. ज्याप्रमाणे तयार असलेल्या व तयार करावयाच्या अशा दोन्ही जेवणात सारखीच तृप्ती असते, किंवा पूर्वेकडून व पश्चिमेकडून वाहणाऱ्या नद्या पाहिल्या तर वाहताना वेगवेगळ्या दिसतात, मग समुद्रात मिळाल्या असता शेवटी एकच होतात. त्याप्रमाणे ज्ञानयोग व कर्मयोग हे मार्ग जरी दोन आहेत तरी ते एकाच साध्याला सुचवतात, परंतु त्यांचे आचरण करणे आचरणायोग्यतेवर अवलंबून असते. हे पहा, पक्षी उड्डाणाबरोबर ज्याप्रमाणे फळाला बिलगतो, परंतु त्याप्रमाणे मनुष्याला त्या वेगाने ते फळ कसे प्राप्त करून घेता येईल सांग बरे. तो हलके हलके एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर जात जात काही वेळाने त्या मार्गाच्या आधाराने त्या फळापर्यंत खात्रीने पोचतो. पहा, तसे विहंगम मार्गाने ज्ञानमार्गाचा आश्रय करून ज्ञानी तत्क्षणीच मोक्ष आपल्या स्वाधीन करून घेतात. दुसरे जे कर्मयोगी ते कर्ममार्गाच्या आश्रयाने वेदात सांगितलेला आ आपला आचरच पाळून काही कालाने पूर्णतेस पोचतात. शिवाय योग्य कर्माचा आरंभ न करताच कर्महीनाला सिद्धाप्रमाणे निष्कर्म निश्चयाने होता येणार नाही, किंवा अधिकारपरत्वे आपल्या भागाला आलेले कर्म टाकून द्यावे व एवढ्यानेच निष्कर्म व्हावे हे बोलणे अर्जुना व्यर्थ व मूर्खपणाचे आहे. जेथे पलीकडील तीराला कसे जावे अशी अडचण पडली आहे तेथे होडीचा त्याग करून कसे चालेल बरे? अथवा जर भोजनापासून तृप्तीची इच्छा करावयाची तर स्वयंपाक न करता कसे चालेल, किंवा तयार असलेला स्वयंपाक न सेवन क करता कसे चालेल सांग बरे. जोपर्यंत निरीच्छता प्राप्त झाली नाही तोपर्यंत कर्म करणे हे राहणारच असे समज, व मग आत्मतृप्ती प्राप्त झाली असता कर्म सहजच थांबेल. म्हणून अर्जुना ऐक, ज्याला नैष्कर्म स्थितीची तीव्र इच्छा आहे त्याने आपली विहित कर्मे टाकणे मुळीच योग्य होणार नाही. आणखी असे पहा की आपल्या इच्छेप्रमाणे कर्माचा स्वीकार केला असता ते घडते आणि कर्म सोडल्याने त्याचा त्याग होतो असे आहे काय? हे कर्माच्या इच्छेनुरूप त्याग करता येतो, उगाचच काहीतरी बोलणे आहे. याचा नीट विचार करून पाहिले तर कर्म करण्याचे टाकले म्हणजे कर्म त्याग होतो असे नाही, हे तू निसंशय समज. जोपर्यंत शरीराचा आश्रय आहे तोपर्यंत मी कर्म टाकीन असा अथवा करीन हे म्हणणे मूर्खपणाने मूर्खपणाचे आहे. कारण की एवढे म्हणून कर्म घडणे आहे ते स्वभावतः गुणांच्या स्वाधीन आहे. पहा, जेवढे म्हणून विहित कर्म आहे तेवढे हट्टाने जरी करायचे सोडून दिले तरी इंद्रियांचे स्वभाव नाहीसे झाले आहेत काय?
सांग, कानांनी ऐकण्याचे बंद झाले आहे काय? अथवा डोळ्यातील पाहण्याचे सामर्थ्य गेले आहे काय? या नाकपुड्या बुजून वास घेईनाशा झाल्या आहेत काय? अथवा प्राण व अपान या दोन वायूंच्या क्रिया थांबल्या आहेत का? किंवा बुद्धीने कल्पना करण्याचे सोडले आहे का? किंवा भूक व तहान इत्यादीची पीडा होण्याचे थांबले आहे काय? जागृती व स्वप्न या अवस्था थांबल्या आहेत काय? अथवा पाय चालायचे विसरले आहेत काय? हे सर्व असू दे, जन्म व मरण संपले आहेत काय? हे जर काही राहत नाही तर मग त्याग तो काय केला? म्हणून शरीराच्या आश्रयाने असणाऱ्यां असणाऱ्यांना कर्मत्याग केव्हाही घडत नाही. कर्म हे परतंत्र असल्यामुळे ते शरीरातील सत्वादी गुणानुसार उत्पन्न होते. म्हणून एखाद्याने मी कर्म करीन अथवा टाकीन असा अंतःकरणात अभिमान बाळगणे हे व्यर्थ आहे. पहा, रथावर स्वार होऊन मग जरी स्थिर बसले तरी तेथे बसणारा रथाच्या स्वाधीन असल्याने सहजच रथाच्या हालचालीमुळे त्याला प्रवास घडतो. अथवा वायूच्या सपाट्यात सापडून उंच उडालेले वाळलेले पान ज्याप्रमाणे आपण स्वतः हालचाल न करता वायुवेगामुळे आकाशात इकडे तिकडे फिरत राहते, त्याप्रमाणे कर्मातीत अवस्थेत प्राप्त झालेला पुरुषही शरीराच्या आश्रयाने कर्मेंद्रियाच्या हालचालीच्या द्वारा नेहमी कर्मे करीत असतो. म्हणून जोपर्यंत शरीराशी संबंध आहे तोपर्यंत कर्माचा त्याग घडणे शक्य नाही. असे असूनही त्याग करू असे जे कोणी म्हणतील तर त्यांचा तो केवळ हट्ट मात्र उरेल. जे पुरुष योग्य कर्म टाकतात व त्या योगे कर्मातीत अवस्थेला पोहोचू पाहतात, परंतु केवळ कर्मेंद्रिय प्रवृत्तीचा विरोध करूनच त्यास कर्मत्याग तर घडत नाही, कारण त्यांचे ठिकाणी कर्तव्यबुद्धी असते. असे असूनही ते बाह्यतकारी कर्मत्यागाचा जो डौल आणतात ते खरोखर दैन्य आहे असे समज. अर्जुना, असे लोक खरोखरच विषयासक्त आहेत असे निःसंशय समज. अर्जुना, प्रसंग आलेला आहे म्हणून तुला या निष्काम पुरुषाचे लक्षण सांगतो, इकडे तू लक्ष दे. जो अंतर्यामी निश्चळ व परमात्म्याच्या स्वरूपात घडलेला असतो आणि बाहेरून मात्र लोकांप्रमाणे व्यवहार करीत असतो, तो इंद्रियांना हुकूम करत नाही आणि विषय वाढतील अशी त्यास भीती नसते. तो अधिकार परत्वे प्राप्त झालेले जे जे विहित कर्म त्याचा अनादर करत नाही. तो पुरुष कर्मेंद्रिय कर्मे करीत असली तरी त्यांना आवरत नाही, पण त्यामुळे उत्पन्न होणाऱ्या विकारांनी तो लिप्त होत नाही. ज्याप्रमाणे पाण्यातील कमळाचे पान पाण्याने लिप्त होत नाही व अविवेकरूपी मलाच्या योगाने तो मलिन होत नाही, त्या कमलाच्या पानाप्रमाणे तो अलिप्तपणाने संघामध्ये राहतो. तो दिसण्यात सामान्य लोकांप्रमाणे दिसतो. ज्याप्रमाणे सूर्यबिंब पाण्यातून अलिप्त असूनही प्रतिबिंबामुळे पाण्याच्या संगतीत राहताना दिसते, त्याप्रमाणे वरवर पाहिले तर तो इतर सामान्य लोकांसारखाच दिसतो. बाकी त्याच्या संबंधी निश्चित विचार ठरवू म्हटले तर त्याच्या स्थितीसंबंधी काहीच कल्पना करता येत नाही. अशा लक्षणांनी युक्त असलेला जो तुला दिसेल तोच आशा पाशारहित व मुक्त आहे असे तू ओळख. अर्जुना, जगामध्ये ज्याचे विशेष वर्णन केले जाते असा तोच योगी होय. याकरता तू असा असा हो म्हणून मी तुला म्हणतो. तू मनाला आवरून धर व अंतःकरणात स्थिर हो. मग ही कर्मेंद्रिये आपापले व्यवहार करीत खुशाल राहू देत. कर्मातीत व्हावे असे म्हणशील तर विहित कर्म करणे टाकून कर्मातीत होणे देहधाऱ्यास संभवत नाही असे आहे तर मग शास्त्रबाह्य कर्माचे आचरण काय म्हणून करावे याचा तू विचार कर. म्हणून जे जे करणीय व प्रसंगानुसार प्राप्त झालेले कर्म आहे ते तू फलाशा सोडून करीत जा. अर्जुना, अशा या निष्काम कर्माचे आणखीही एक आश्चर्य आहे, ते तुला ठाऊक नाही. ते हे की असे अहंकाररहित व निष्काम बुद्धीने केलेले विहित व नित्यनैमित्तिक कर्म प्राण्यांना कर्मबंधनापासून आपोआप मुक्त करते. पहा, वर्णाश्रम धर्माप्रमाणे जो आपणास योग्य असलेल्या धर्माचे आचरण करतो त्यास त्या आचरणाने खचितच मोक्षाची प्राप्ती होते. अरे बाबा, आपला जो धर्म आहे तोच नित्ययज्ञ होय असे समज. म्हणून त्याचे आचरण करत असताना त्यात पापाचा प्रवेश होत नाही. हे स्वधर्माचरण सुटले म्हणजे वाईट कर्माच्या ठिकाणी आसक्ती उत्पन्न होते आणि तेव्हाच त्या वाईट कर्मे करणाऱ्या पुरुषास संसार बंध प्राप्त होतो. म्हणून स्वधर्माचे आचरण करणे हेच नित्य यज्ञयाजन करण्यासारखे होय. जो असे ध स्वधर्माचरण करतो तो स्वतःच बंधनात पडत नाही. हे ध कर्माधिकारी लोक आपल्या नित्य यज्ञाला चुकले म्हणून कर्माने बद्ध होऊन परतंत्र अशा देहाच्या स्वाधीन झाले. अर्जुना, याच संबंधीची तुला एक गोष्ट सांगतो. ब्रह्मदेवाने सृष्टीची रचना जेव्हा केली तेव्हा नित्य यज्ञासहित कर्मासहित सर्व प्राणी त्याने उत्पन्न केले. परंतु कर्म हे सूक्ष्म असल्यामुळे ते प्राणी आपल्या कर्तव्य कर्मांना मुळीच जाणत नव्हते. त्यावेळी सर्व प्राण्यांनी ब्रह्मदेवाची विनंती केली की देवा, या लोकात आम्हाला आधार काय? तेव्हा ब्रह्मदेव लोकांना म्हणाला, तुम्हाला वर्णानुसार हा आम्ही स्वधर्मच सांगितला आहे, त्याचे आचरण करा, म्हणजे तुमच्या मनातील इच्छा आपोआप पूर्ण होतील. याखेरीज तुम्हाला आणखी व्रते व नियम करण्याची जरुरी नाही, शरीराला पीडा देण्याची जरुरी नाही व दूर कोठे तीर्थयात्रेला जाण्याचे कारण नाही. योग वगैरे साधने, कामनायुक्त आराधना अथवा मंत्रयंत्र इत्यादी कर्मे कदाचित कराल तर करू नका. स्वधर्मे सोडून अन्य देवतास भजावयाचे कारण नाही. तात्पर्य, वर सांगितलेल्या गोष्टी करण्याचे मुळीच कारण नाही. तर तुम्ही कष्टात न पडता स्वधर्माचरण रूप यज्ञ करावा. ज्याप्रमाणे पतिव्रता आपल्या पतीला एकनिष्ठतेने भजते त्याप्रमाणे तुम्ही मनात कोणताही हेतू न धरता याचे आचरण करा. अशा रीतीने तुम्हाला हाच एक स्वधर्मरूपी यज्ञ आचरण करण्यास योग्य आहे असे सत्यलोकाचा अधिपती ब्रह्मदेव बोलला.
पहा, स्वधर्माचे आचरण जर कराल तर हा धर्म कामधेनूप्रमाणे इच्छा पुरवणारा होईल. मग लोक हो, ही स्वधर्मरूपी कामधेनू तुम्हाला नेहमी सोडणार नाही, कारण या धर्माच्या आचरणामुळे सर्व देवतांना आनंद होईल आणि मग त्या देवता तुम्हाला इच्छिलेले विषय देतील. या स्वधर्मरूप पूजेने सर्व देवतांना आराधिले असता त्या तुमच्या खात्रीने योगक्षेम चालवतील. तुम्ही देवाचे आराधन कराल आणि देव तुमच्यावर प्रसन्न होतील. त्याप्रमाणे तुमचे एकमेकांवर जेव्हा प्रेम जडेल तेव्हा तुम्ही जे करू पहा म्हणाल ते सहजच सिद्धीस जाईल आणि मनातील इच्छित गोष्टीही पूर्ण होतील. तुम्ही बोलाल ते खरे होईल आणि तुम्ही आज्ञा करणारे व्हाल. तुम्हाला आपली काय आज्ञा आहे म्हणून महारिद्धी विचारतील. तर मंडळी, सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय तिसरा याचा पुढील video म्हणजेच video दुसरा जरूर पहा. धन्यवाद.